सर नमस्ते, नाव आणि पत्ता सांगा की सर.
नमस्कार. माझं नाव सूरज दुर्योधन गाडगे.
आपली जी ऊसाची व्हरायटी बघतो, ऊसाची व्हरायटी कोणती हो?
86032 ऊस.
86032. आता जर ही ऊस बघायला गेलो साहेब, हे ऊस आहे का येळूचं बेट आहे?
देवाची बेटा कधी दिसतंय दिसतंय.
हा येळवाचं बेटा का दिसते ना, हिरवागार दिसतो ऊस अगदी.
हा. हो, हा 10 महिने झाले त्याला.
किती महिन्याचा ऊस आहे? 10 महिने पूर्ण झाले.
हो,
ऊस किती महिन्यात जातो
12 महिन्यात जातो ऊस.
आहे का नाही? म्हणजे अजून जायला किती दिवस अवकाश?
हम्म. 2 महिने.
2
2 महिने अवकाश आहे अजून.
हम्म.
शिंदे साहेब हातवर करा बरं, किती उंच असेल?
आहे तर भरपूर आहे पूर्ण 15.
तुमची उंची किती आहे?
माझी उंची 7ला 2 इंच कमी आहे, 7 फूट.
कमी आहे. हातवर करा बरं, किती उंच असेल ही?
उंची भरपूर आहे हो, पूर्ण तारला टेकले का असं वाटतं.
15 फूट 20-21 फूट उंच असणार.
15 फूट असेल.
आहे का नाही? 15 ते 20 फूट उंची आहे.
20 फूट उंच असेल.
बर, कांडीतलं जर संख्या बघायला तर कांडी संख्या किती आहे तरी अंदाजे? मोजून बघा बरं.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20 ते 22 कांड्या
17, 18, 19, 20, 22 ला चालू आहे.
22 कांड्या तयार आहेत.
तयार आहेत.
आणि आता जर बघायला गेलो सर तर वर अजून चाल चालू आहे, है का नाही?
चालू आहे, चालू आहे. हम्म.
आता कितवा महिना चालू आहे साहेब? जानेवारी चालू आहे.
जानेवारी
म्हणजे आता टेम्परेचर फुल चालू आहे, आता टेम्परेचर चालू झाले.
फुल टेम्परेचर. हां,
आता आपण येताना बरेच ऊसाचे प्लॉट बघितले.
बघितले.
एवढा ग्रीनरी आहे हो कोणाचा ऊस?
नाही नाही, ग्रीनरी नाही.
हा, आणि याचा फुटवे संख्या जर बघायला गेलो तर फुटवे किती आहेत एका ह्याला?
ते साधारण
8, 9, 7, 8
7-8, 7 ते 8 एका बेटाला.
7 ते 8 कांड्या आहे का नाही? आपण कांडी लागण केली का नर्सरी लागण केली?
रोप लागण आहे, रोप लागण केली.
रोप लागण केली. अंतर किती ठेवले?
4.5
4.5 असतं आणि रोपातलं अंतर 1.5 फूट आहे. 1.5 फूट.
1.5 फूट ठेवले. आता हेच जर बघायला गेलो, हा स्पेस कुठे दिसतोय का आपल्याला?
नाही, स्पेस नाहीच.
हा
नाही,
नाही
सगळा एकसारखा झालाय.
एकसारखा.
बघितले सगळ्यांचे प्लॉट असेच आहेत है ना?
हां, नाही, असे नाहीत, असे नाहीत.
का बरं?
त्यांच्या पेऱ्यातलं अंतर कमी, रासायनिकचा वापर ते करतायत.
बर, हां, बर.
हां,
मग तुम्ही काय केलं नाही?
नाही, आपण वैदिककडे वळायचं म्हणून नाही केलं रासायनिक. ट्रायल करून बघूया म्हणलं काय करायचं काय.
बर बर, हां. यावेळेला बदल काय केला तुम्ही?
सगळा वैदिकचा बेसल डोस भरला, SCTवैदिकचा जून मध्ये दिला.
बर, कधी दिला हो? बर, त्यावेळेला ऊसाची कंडिशन काय होती?
ऊसांचे फुटवे कमी होते, बेसल डोस भरल्यानंतर फूट जास्त निघाली आणि एकसारखापणा राहिला ऊसात.
हां, म्हणजे व्हेरिएशन राहील नाही.
व्हेरिएशन नाही, व्हेरिएशन राहिलं नाही.
व्हेरिएशन राहिला, हिरवा पुन्हा एकसारखा
बर, म्हणजे अगोदर परिस्थिती कशी असायची? डांगडंग होतं, लहान मोठे होते,
हां हां, कमी जास्त उंचीला असायचे.
लहान मोठे होते.
हां, फुटवे पण कमी होते. फुटवे अगोदर किती होते हो बांधण्या अगोदर?
3-4 3-4 निघाले होते फक्त.
फक्त. आता जर बघायला गेलो किती फुटवे तो शिंदे साहेब?
7, 8, 7, 8 निघाले एका बेटाला.
7-8 दरम्यान.
एका बेटात म्हणजे 1.5 फुटावर 7 ते 8 फुटवे आहेत.
एका बेट
आणि जे काय फुटवे आहेत ते कसे आहेत हो सगळे?
एकसारखं एकसारखा
एकसारखे पेर
सशक्त आहेत एकदम.
सगळे स्ट्रॉंग आहेत, एकसारखे आहेत, आहे का नाही?
एकसारखे.
असं जर झालं तर ऊस शेती फायद्याची का तोट्याची हो?
फायद्याचे आहे.
आपल्या भागात ऊस शेती पण बऱ्यापैकी केली जाते, हे की नाही?
केली जाते. हो.
आवरेज काय हो सरासरी?
आता सध्या आमच्या खेड्यागाव
एक
एकरी 30-35.
हां,
30-35 राहणार.
किती?
आम ग्रामीण भाग
एकरी 30-35.
30 ते 35 टन.
हम्म.
आता तुम्ही आता मगाशी म्हणाला आहे की नाही, आपण मगाशी अभ्यास केला होता, सगळ्यांचा सरासरी ॲव्हरेज किती येतो
हम्म. 35,
एकरी 35 टन पर्यंत जाते, 40
आहे की नाही? 35 टन जर झालं तर आपला एक ऊस आता किती किलोचा निघाला, काय वाटतंय आपल्याला?
आमच्याकडे आता 1.5-2 किलो पर्यंत जाईल सरासरी.
2 किलो.
2 किलो जाईल.
आता अशी जर संख्या जर बघायला गेलो तर किती ऊस असतील एकरात?
40,000, 40 ते 42,000 असं.
40 ते 42 हजार ऊस आरामशीर असू शकतात, कारण की एकच गड्डा नाही आपण बघत.
हम्म.
इकडे मी आता इथं जर कुठं जरी बघितलं तर सगळीकडं एकसारखे आहेत, आहे की नाही?
एक
हम्म.
तर 1 किलो 2 किलो जरी ऊस जरी धरला तर किती टन आवरेज निघते हो सर?
हम्म.
80 टन जाईल की
80 सहज.
सहज आहे का नाही? सहज आपण 80 टन क्रॉस करू शकतोय
हो.
हो.
आपल्या.
आता पहिलंच वर्ष आमचं आहे, त्यामुळे आम्हाला बी अजून अनुभव कमी आहे त्याचा.
हां बर, म्हणजे ऊस शेती आपण पहिल्यांदाच केली,
आता ॲव्हरेज पहिल्यांदा आहे शेती.
केली. हा.
कारण आपल्या भागात ऊस शेती बऱ्यापैकी केली जाते,
हा जाते करता
हम्म.
जाते का नाही?
हो.
म्हणजे सगळ्यांची परिस्थिती अशी का नाही हो सर?
आता ह्या वर्षाचा अनुभव जर आला आम्हाला, ॲव्हरेज वाढलं, तर पुढल्या वर्षी ह्याच्यापेक्षा जास्त आम्ही वैद्यकीय
हां बर, वैदिक.
हम्म.
वापरून 2.5
हां,
टनापर्यंत जाण्याचा विचार.
टनापर्यंत ॲव्हरेज निघाला पाहिजे एक गुंठ्याला.
म्हणजे आपण जे आता बेसल डोस वापरलं हे फक्त एकच बेसल डोस वापरलं.
एकच बेसल डोस भरलाय.
एकच वापरले, हा एकच, जास्त वापरलं नाही अजून.
बर, म्हणजे ह्याचा रिझल्ट येतोय का नाही बघायचं होता.
आम्हाला अनुभव कमी असल्यामुळे हा रिझल्ट येतोय नाही म्हणून आम्ही बेत बेत वापरलंय.
हा रिझल्ट, हा ट्रायल बेसवर
बर,
पण आता अनुभव आलाय, 50-60% अनुभव आलाय चांगला.
हां बर
आता राहिलेला 30% आम्ही पुढल्या ज्यावेळेस धरणार ऊस गेल्यानंतर
बर बर,
खोडवा व्यवस्थित
खोडवा,
कोडवा.
म्हणजे 60% वापरलं, 60% रिझल्ट आलाय.
त्यावेळेला रिझल्ट आला.
रिझल्ट आलाय.
हा तर अजून
जर 100% वापरलं तर काय होईल हो?
अजून रिझल्ट आला.
रिझल्ट आला असता, म्हणजे गुंठ्याला 2-2.5 वरच, 2च्या वर गेला असता ॲव्हरेज जायला असा अंदाज आहे.
ॲव्हरेज गेला
गुंठ्याला
2 2.5च्या
2 जाय गेलं
2.5 टनाच्या वर जाईल.
वर
पाहिजे असं आमची अपेक्षा आहे.
म्हणजे 100% युजर केला तर.
केला तर हा
राम सर काय म्हणतात तो नेहमी, पोट भरून द्या, पोट भरून, ते पण आपल्याला देईल, है का नाही?
पोट भरून. हम्म.
आपण त्याला पोट भरून आता दिले का हो?
नाही नाही,
नाही अजून तेवढं
जेवढं दिलं तेवढं आपल्याला रिझल्ट
तेवढंच आलाय.
आहे आहे आम्हाला समाधान आहे.
म्हणजे आहे.
त्यात झाले जमीन आमची भुसभुशीत आहे, पाण्याचा कमी लागते आम्हाला.
हां
पाणी पहिलं पाटानंही देत होतो, पण आता आम्ही ठिबक केले.
हां बर,
पण ठिबक आम्ही आठवडा 8-10 दिवसात एक 5-6 तास सोडतो फक्त, 8 दिवसात एकदा रोज मापत आहे.
8 दिवसात नाही एकदा, ते पण अगदी मापक आहे.
मग काय
आपल्याकडे असं मुबलक पाणी नाही,
हा नाही नाही नाही,
मुबलक नाही, मुबलक नाही.
है की नाही? आपण
दुष्काळ भाग आहे.
जेवढं कसं आहे दुष्काळ भाग आमचा आहे.
दुष्काळ दुष्काळ भाग आहे.
दुष्काळी भाग.
हा दुष्काळ भाग आहे आणि मग त्यामुळे कसं होते, रान जमीन आमची भुसभुशीत राहते या.
हां बर,
आणि ज्या आता आमचा दुसरा एक प्लॉट आहे तर त्याला तर थोडं पाणी लागलं या, पण त्याच्यापेक्षा हा निपळीचा जो प्लॉट आहे म्हणजे कमी पाण्याला तो स्ट्रॉंग मध्ये आहे चांगला.
हां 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 बर बर,
आणि त्याला थोडा पिवळसरपणा आलाय का तर त्याला थोडं जमिनीत ओलावा राहतोय, म्हणजे माणसाने
गारवा जास्त पडतोय.
मुळी चालतच नाही हो,
हा मुळी चालत नाही,
बर बर,
मुळी चालत नाही.
म्हणजे
म्हणजे ह्यातनं शिकायला काय पाहिजे राम सर?
पाणी कमी वापर झाला पाहिजे, रान भळभळीत झालं पाहिजे, भळी पडल्या पाहिजे त्या, आणि मग त्याला पाणी आपण दिलं पाहिजे आधी अन्नद्रव्य
हां, अन्नद्रव्याची जास्त पाहिजे, अन्न जास्त पाहिजे आणि पाणी कमी पाहिजे आहे,
जास्त पाहिजे, पोषण जास्त, पोषण जास्त पाहिजे,
कमी पाहिजे.
पोषण जास्त पाहिजे.
लोक म्हणते ना सारखं पाणी उसाला लय पाणी, तर ती
जास्त पाहिजे.
हां बर बर,
समजूत चुकीची आहे. लय पाण्याचा काही उपयोग होत नाही, कारण आम्हाला स्वतःला अनुभव आमचा अजून 1 एकर पाणी लागलेल्या क्षेत्रात आहे, बघितलाय बघितलाय
हां, म्हणजे तुम्ही अभ्यास करून बघितलाय, जास्त पाणी देऊन पण बघितलंय आणि
कमी पाणी देऊन
कमी पाणी बघितलं तर त्याचा आम्हाला रिझल्ट आलाय, दोन्हीचा
कमी पाणी देऊन पण बघितले. बर,
कमी
फरक धावतोय,
दोन्ही
पाण्यातला ऊस चांगला आहे,
चांगला आहे.
चांगला येतोय.
चांगला आहे.
हा हा.
आता इथं तुम्ही तीनच ऊस धरलाय साहेब, आहे की नाही?
3000
ह्याची साईज किती आहे हो?
एक इंच एक बरं असं
एक एक
काय
सगळे
काय
सगळं एकसारखे
सगळे कांड्या एकसारखे
सगळं सारखं कडवर काढणं
एकसारखं आहे पूर्ण कडवर.
आहे की नाही? आणि
हम्म.
हे आहे, इकडे बघा.
तुम्ही आता हे मिट्टी मारून उभारलाय, तीनच ऊसात अगदी तुमचं जसे
हा,
हम्म.
हे होते का, मुळी होते का असं वाटतंय, वाटतंय का नाही?
हा हा, जड लागतोय पूर्ण असा.
हा हा
आता उंची जर बघायला, उंची तर जबरदस्त झाली.
15 फुटाच्या वरच आहे तसं.
जास्त 2 महिने
अजून किती दिवस अवकाश आपल्याला ऊस जायला
आणि महिनाभर तरी अजून महिना दीड महिना तरी ठेवायचा आहे असा.
अजून, 1.5 महिने.
आहे का नाही?
हम्म.
1.5 महिना अजून ऊस किती उंच जाईल हो?
दोन चार दोन चार कांड्या वाढतील,
दोन चार कांड्या झाली की चार कांडे वाढते.
वाढते.
दोन चार.
वाढतेल सहज.
मामा,
हा
तुम्ही अगोदर ऊस शेती करत होता का?
होय.
असा ऊस कधी बघितला का हो?
नाही नाही,
हा, कधीच नाही का बरं?
सेंद्रिय शेतीमुळं.
बर, ह्याच्या अगोदर कसली रासायनिक शेती केली जायची?
हं. हो, रासायनिक रासायनिक
बर,
असं नाही करू.
त्यामुळं.
होत नव्हती.
हा, नाही
बऱ्यापैकी शेतकरी म्हणतात की रासायनिक शेतीशिवाय शेतीच होऊ शकत नाही.
नाही नाही नाही, ही चुकीच आहे.
हा,
आता ह्यांचं बघितलं मग कसं.
चुकीच आहे.
हो.
अहो, बरेच लोक म्हणतात रासायनिक शेतीशिवाय ऊसाला खादाड पीक आहे, त्याला रासायनिक शिवाय शेती होऊ शकत नाही.
हं. नाही नाही नाही, चुकीचं आहे, चुकीचं आहे, चुकीचं आहे.
हा, चुकीच आहे. आता हे ऊस बघून तुम्हाला काय वाटतंय?
बरोबर आहे. ही ही चांगली सेंद्रिय चांगली आहे.
चांगले.
पाण्याला कट करून ठेवतो.
बर, आता ही जर रान बघायला, रान कसलं आहे ही?
ते रान हलकंच आहे, माळरान होतं.
जरा बघा बरं माती कसली, जरा उकरून बघा बरं खाली.
अहो खरी माळरान आम्ही बघितलेला आज बघतोय.
माती उकरून दाखव.
हो काय, हे
हं.
ही माती सगळं
जर आता सहज तुम्ही मूठ मारली तर ह्यात किती टक्के खडे आहेत बघा. हे
बघ.
हो, खरीच आहे ती मुरमाडच जमीन आहे.
खडखडीत आहे, मुरमाड जमीन आहे.
मुरमाडच जमीन, मुरमाडच जमीन.
मुरमाड जमीन आहे.
म्हणजे ह्याला पाणी जास्त दिले का हो?
नाही.
नाही नाही.
नाही. सहज तुम्ही बोंडावरची वरची माती काढली हो काही,
हा
हो हो हो
म्हणजे ड्राय आहे पूर्ण. म्हणजे ह्यात काय होतंय की कमी पाणी लागते, कमी पाण्यात शेती करायची असेल तर वैदिक
हो
वैदिक
शेती
हो.
पाहिजे.
एक नाही पाहिजे.
केली पाहिजे. तर आपल्या भागातले जर काही शेतकरी आहेत सर, त्यांना संदेश काय द्याल तुम्ही, काय सांगाल तुम्ही त्यांना?
वैदिक शेती केली पाहिजे
सीसीटीव्ही हा
हां, बरं, त्याचा फायदे काय होतील हो?
सगळ्यांनी 100%. फायदे म्हणजे कमी पाण्यात जास्त उत्पादन निघते आणि खर्च बी आपला कमी होतोय, कमी होतोय.
कमी होते. हां, खर्चाचा आपल्याला अनुभव सांगायचा जरा सर.
खर्च म्हणजे आपण पहिल्यांदाच केलाय, त्यामुळं खर्च काय
बर, नाही आता
किती पोती वापरायचे सांग, बोला की आपलं 3 डोस द्यायला पाहिजे.
आपण ह्याला 22 पोती घातले एकराला, तेवढा डोस भरलाय आपण
बर बर, हां,
ते चूक तेवढ झाली आमची,
SCT. त्यानंतर परत काय भरलं नाही.
दिला नाही म्हणजे जे काही दिलं तर एकदा म्हणजे ट्रायल बघायसाठी
चुकलो तर
ट्रायल
केलं.
ट्रायल काय केलं एकच.
बघायसाठी केला होता.
बर,
हा,
आता ह्या वर्षी पूर्ण करणार नाही तसं आम्ही.
म्हणजे सगळं सलग
पूर्ण पूर्ण
तीन डोस देणार आहे.
3 डोस देणार,
हा, 10 भले 10-12 10-12 पोत्याचं का, पण 3 डोस मध्ये
3 डोस देणार,
म्हणजे टप्प्याटप्प्यानं का विना
टप्प्या टप्प्यात हा
हा,
टप्प्याटप्प्याने देणार.
देईल.
टप्प्या
हा,
3 हा द्यायला पाहिजे.
टप्प्यात
जर आपण 3 डोस दिले तर काय परिस्थिती होईल बाबा?
अजून ह्याच्यापेक्षा सुधारणा होणार आहे.
एका डोसवर जर ही परिस्थिती असेल, म्हणजे एक
हा
तर डबल
म्हणतात बघा, डोळ्याचं पारणं फेडासारखा ऊस आहे, है का नाही हो?
हो सर, हा बरोबर समाधान.
समाधान वाटतंय का नाही सर आपल्याला? है का नाही? तर आपल्या भागातले ऊस तुम्ही बघितले की नाही, त्यांच्यात आणि आपल्या ऊसात काय बदल जाणवतो?
हा बघतो, बरंच फरक आहे तसं.
पेऱ्यातलं अंतर
ते पेऱ्यातलं अंतर आहे, खूप लांबीत आहे, सगळंच आहे, जाडे जाडे आणि उसाला कसं आहे, पाला हिरवागार राहतो, हे महत्वाचं.
जाडे म्हणा, आणि ऊस कुठं पडलाय का हो? अन्न निर्मिती कोण करतो सर?
पाल्यातनच पाल्यातनच
पान
आहे का नाही?
पाल्यातनच येत, पाल्यातनच.
पानात. शिंदे साहेब, तुमच्याकडे जे पान आहे, है का नाही, त्याची उंची किती आहे हो?
तुमची आहे की आहे तर बघा आता माझ्या
हो, हे खाली टेकवले तुम्ही.
7 फूट आहे.
7 फूट असेल.
7 फूट आहे, 7 फूट पान आहेत, पान
7 फूट आहे की क्लिअर कट
वर आहे 7
पानच
किती?
फुटाचे 7.
7 फुटाचे पण वर आहे काय पूर्ण शेंडा
पानाची एक पान
म्हणजे राम सर काय म्हणतात, जेवढं मोठं पान
तेवढंच.
तेवढं मोठं फळ.
आणि पानाची रुंदी पण चांगली आहे हा.
तेवढं मोठं फळ. बर,
आणि पूर्ण एकदम बघा, एकदम तलवारीसारखं पान आहे पूर्ण, एकदम सेट आहे पूर्ण.
आता स्ट्रेट कसं आहे बघा वरती, हलवा बरं जरा पान.
असं तलवारीसारखं जरी केलं तरी ते
हल्लं तरी सुद्धा ते असं मोडत नाही, एवढं कडक पान आहे.
मोडत नाही.
आणि रुंदी पण चांगली आहे.
रुंदी बघा बरं किती पान आहे,
ठीक आहे, पूर्ण आता तुमचे 4 बोट बसते.
4 बोटं बसतात,
चल
हा, तर पानं जेवढे मोठे असते तेवढे ते पेऱ्यांची साईज
आहे की नाही?
साईज वर
तुमची निर्मित होत असते.
जेवढं उंच पान तेवढं
हा,
पेऱ्यातला
अंतर वाढणार आहे, आणि जेवढं रुंद तेवढं तिची जाडी पण वाढणार आहे.
पेऱ्यातलं अंतर वाढत असतं या, म्हणजे अन्नद्रव्य सगळं पूर्ण तुमच्या पानात
झाले.
आता हे जरा हे लावून बघा, ह्याला लावू हे जे आहे हे जरा बघा, हे
तयार होत असतं.
हा बसले बरोबर, बस
50% तिथं बसले, लक्षात आलं का? म्हणजे 2 पान सहज इथं बसू शकतात.
बसते.
यातलं 50% इथं बसलं बघा.
बसलं बरोबर.
पानातलं स्टोरेज तुमचं चांगलं असलं की तुमचं पेऱ्यातलं पूर्ण शेर एकदम कडक आहे.
पाठीमागची बाजू बघा सर, पानाची पाठीमागची बाजू. हे जर पान बघायला गेलो, पाठीमागची बाजू अगदी प्लॅस्टिकच्या पानागत दिसते,
हम्म.
झाड आहे तशी शिर चांगलं आहे.
है की नाही?
बरोबर.
आणि ही जी साईडची जी लव आहे, होय, काटे बघा साईडला
आणि सर हे कापतंय ही पूर्ण का नाही, ह्याला धार आहे पूर्ण एकदम. जर झूम केलं ना पूर्ण ह्याला धार असल्यासारखं,
बघा, हे आहे का?
धार असते हे काय इकडं असते कापतोय
हम्म. हम्म.
नैसर्गिक त्याला धार आल्यासारखं झालं पूर्ण.
म्हणजे जसं तलवारीच्या पातील जशी धार येते का नाही,
पचल हा तशा
हा, त्या पद्धतीचं झालं.
शिवाजी महाराजांची तलवार काय असं वाटायला लागली. हा, 60 किलोची तलवार, हा
हम्म. हा.
हा
आहे का नाही? तर आपण ह्या प्लॉटला SCT वैदिकचा ह्या वर्षी वापरच केला नसता तर काय परिस्थिती झाली असती?
नाही, एवढा उंच गेला बी नसता आणि पेऱ्यातलं अंतर बी कमी पडलं असता.
बर, हा काय झालं असतं?
हम्म.
तुराट्या राहिल्या असत्या, तुराट्या.
आणि बर का सर, महत्वाचं आता जे आपले जे वापरले जे शेती होईल त्याच्यामुळं अजून उसाला तुरा नाही,
हा हा हा, वैदिक वैदिक, हा हा,
हा,
हे एक महत्वाचं कारण विशिष्ट आहे.
हे विशिष्ट आहे, वैशिष्ट्य. हा,
हा म्हणजे तुरा पडल्यावर कसं असतं काय काय आता आमच्या
आतनं पोकळ होते ते.
पोकळ होते आतून.
हा म्हणजे आमच्या म्हणजे मागणं लावून उसाने तुरा आले ते 10-10 महिन्यातच, पण आमच्या अजून उसाला कुठं तुरा नाही,
हा, मागणं लावलेलं ऊसांचं. बर,
एप्रिल एंडिंगच्या लागण ज्या आहेत त्या लागणीला पण तुरा आलेला
हा
तुरा नाही.
आहे. आपल्या भागातल्या जे बाकीचे शेती आहे त्याच्यात जे 10 महिन्याचे आहेत, म्हणजे 8-9 महिन्याचे
हा हा,
रासायनिक खता वापरलेले
जे पीक आहे ते त्याला सुद्धा तुरा आलेला आहे.
बर, हा, ते काय आले त्याचा ह्याचा अभ्यास केला का सर? रासायनिक खतामुळे आतनं पोकळी निर्माण होती.
काय आता त्यांनी
हम्म.
पोकळी, तुरा म्हणजे काय?
रासायनिक खतच वापरले सर.
पोकळी.
पोकळी. हा
हम्म.
खरं कुठं आहे?
खरं आहे.
ऊस पोकळ झाला की त्यातला तुरा ह्या येणारच आहे.
आता मोकळी तयार झाले की तुरा येतो. हा, बरोबर आहे.
आणि
म्हणजे आपला ऊस पोकळ आहे का हो?
नाही.
नाही नाही
एक शिंदे साहेब मोडा, मोडतोय का?
नाही बरी आहे, पूर्ण बेंड होतोय सर,
नाही.
पूर्ण बेंड होतोय.
पूर्ण ताकद लावली तरी सुद्धा काढा काढा ऊस. होय, सोयाट किती किती हिजी निघाली हो?
निघाल दोन तीन दोन अजून निघले,
दोन दोन पेरेचे निघाले.
होय, किती पेल्याची?
2-3 पेरे
दोन पेरे, तीन पेरे, दोन तीन
2-3 निघाले, 3 पेरे निघाले.
3 पेल्याची सोयाटी निघाली.
हा
सुवायटी निघाले.
अशी निघते का हो केमिकल मध्ये सोयाटी एवढी?
नाही नाही
नाही.
किती किती कांड्या निघते? एका पण कांड्याची सोयाटी पूर्ण निघत
निघत नाही.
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 आता
ह्याचा जर पाला ग्रीनरी बघायला गेलो, चाला बघा किती, आणि ही वरची जाडी बघा.
पूर्ण चाल चालू आहे सर पूर्ण.
असं कधी बघायला मिळते का हो?
नाही
नाही.
आपण काय म्हणजे हे करून हुडकून काढलाय का ऊस?
नाही. नाही.
त्याचा पूर्ण आणले सर, हे पूर्ण पाला काढा बरं त्याचा.
आणि लस्टर आहे मेन महत्वाचं म्हणजे या दिवसात बघा लस्टर तुम्ही बघू शकता, पूर्ण लस्टर आहे.
होय, लस्टर बघा
पावडर लावल्या की ते कोटिंग झालेलं आहे ना, पावडर लावल्यासारखे पूर्ण पूर्ण पॉन्ड्स पावडर
काय लावले? पॉन्ड्स पावडर लावले का? होय, म्हणजे वैदिकची पावडर आहे,
वैदिक.
नॅचरल प्रोटेक्शन आहे त्याला.
आहे का नाही?
हा
हा
पाला काढायचं सर हे.
तर पूर्ण पाला काढा, म्हणजे ह्याची चाल किती आहे आणि त्याच्या वरचं जे कांडे आहे ती किती
अजून चालू.
अजून हे जरी 2-3 महिने जरी राहिला तरी हे चांगले
जाडीच आहे बघा. हे वरची कांडी किती जाड आहे बघा हे.
ती वाढतच जाणार आहे.
अजून एक अजून काढा
जाडी चांगली
अलीकडची काढायची. म्हणजे अजून चालूच आहे, कवळच आहे, वर चालूच आहे का अजून.
हो काय, हो काय. आणि हो काय, ह्याचं जर लस्टर बघायला गेलो,
कांडी चालूच आहे.
हम्म.
हो किती लस्टर आहे काय,
हम्म.
हम्म.
अजून चाल चालू आहे.
चालू आहे.
म्हणजे वरची शेंड्याची जी कांडी आहे
चाल चालू आहे.
हम्म.
हम्म.
ती सुद्धा किती जाड आहे,
झाड आहे
झाड
बरं.
बरोबर.
ज्यावेळेला हे तुमचा हे असेल ना त्यावेळेला त्याचं साईज ह्याच्यावरती जाडी बनते
जाडे होणार, जाडे लांबी होणार, जाडे
जाडी बनते.
आणि जाडी तुमच्या ह्याच्यावरती
होणार पानावर.
हो काय, हे सुद्धा पान बघा, पान बघा किती जाड आहे आणि किती रुंदीला आहे.
अवलंबून असते. पान जेवढं जाड असेल ना, हा
असं पान कधी बघितलं होतं का सर आपण?
नाही, पान मोठं आहे एकदम.
नाही.
हा, आणि जाड किती आहे.
नाही.
आता परवा एक सर्वे झाला होता कारखानदारांचा, काय एकरी 25 टनावर आले सरासरी. किती?
25 टन.
25 टना एवढं कमी आलं.
25 टनावर सरासरी आलेली, म्हणजे एका शेतकऱ्याची नाही, कोणाची
हम्म.
समजा
60 निघल, कोणाची 70 निघल, कोणाची 40 निघल,
बरोबर.
हम्म.
सरासरी 25 टनावर आलेले. म्हणजे ऊस शेती फायद्याची का तोट्याची हो?
आता ही तोट्याचीच होणार, कारण का
ती तू तोट्याची.
तोटेच झाले.
आत ॲव्हरेज कमी होत आले म्हणजे तोट्याची झाले.
25 वर आल्यावर तोट्याचीच.
तोट्याची.
हो,
25 टनानं जर शेती करायची म्हणजे त्यापेक्षा
नाही नाही,
ती तोट्याचीच.
मक्का परवडतं,
हो, मका भरते पैसे, मका परवडते.
आहे का नाही?
हो
आणि हे तसं म्हणलं तर 12 महिन्यात ऊस जातो आणि 15 महिन्यात हातात पैसे येतात.
हो,
खरं आहे खोटं आहे?
बरोबर आहे.
बरोबर आहे, खरं आहे.
म्हणजे 15 महिन्यात पैसे येणार पीक आहे,
2 महिने पैसे काय बरोबर
हम्म.
तर ह्याचं उत्पादन आपण कसं करायला पाहिजे? घसघशीत घालायचं भरपूर आणि
घसघशीत काढायचं बरोबर.
काढायचं भरपूर.
भरपूर. हे शक्य आहे का यात वैदिकमध्ये?
शक्य आहे, वैदिक मध्ये शक्य आहे.
वैदिक शक्य आहे. हा, पण रासायनिक.
केमिकलमध्ये शक्य होते का?
नाही होत, केमिकल नाही होत.
नाही होत.
आता तुराचा सर तुम्ही मगाशी अभ्यास केला आहे का नाही?
हो, तुर हो,
किती महिन्याच्या उसाला तुरा आला हो?
10-10 महिन्याच्या उसाला तुर आल्या त्या.
आल्यात.
हो.
तुम्ही मगाशी म्हणला किती महिन्याच्या उसाला आला?
7, 8, 9 महिन्याच्या उसाला तुरा आलेला इथं, आलेला इथं.
आलेलं आहे. बर, ते कसे काय आले असेल बरं? काय वाटतं?
तिकडे काय सगळ्यांनी रासायनिक खताचा वापर केलेला आहे भरपूर प्रमाणात.
वापर केलाय म्हणजे सगळ्यांनी जर वैदिक शेतीचा जर वापर केला काय होईल?
अजिबात तुरा येणार नाही, उंची चांगली राहील,
फायदेशीर शेती होईल.
हां,
पेऱ्यातलं अंतर चांगलं आहे, जाडी चांगली राहत्या, हे वैदिकचा फायदा आहे.
बर, फायदा आहे.
हा प्लॉट बघायला आलोय, आनंदच झालाय ऊस बघून.
हे ऊस बघून तुम्हाला काय वाटतंय?
तिथून पुढं नाही ना, सहज आता येता आलं नाही आपल्याला, वाट करतच यायला लागलं, गुहेत शिरल्यासारखं करा यायला लागले आपल्याला, गुहेत गुहेत गेल्यासारखं.
आपण सहज आत आलो का हो? का बरं आलो नाही? हां, काय शिरल्यागत? गुहेत शिरल्यागत यायला लागले.
हा हा,
म्हणजे सहजासहजी आत येता येत
येत नाही.
सहजासहजी येता येत नाही आता.
4.5 फुटाची सरी असून सुद्धा
हो, 4.5 फुटाची सरी असून पण येता येत नाही.
येता येत नाही.
हा,
का बरं एवढं?
ऊसाची फुटवेची संख्या जास्त आहे,
फुटव्या संख्या जास्त आहे. हां,
उंची.
उंची पण जास्त झाल्या, जाडी जास्त झालेली आहे, त्याच्यामुळे
बर. ऊस पडलाय का हो कुठं?
नाही,
नाही.
नाही.
म्हणजे ऊस कधी पडतो माहिती आहे का सर?
कमकुवत तुम्हाला असलं की कमकुवत मुळात
म्हणजे त्याचं मूळच
मुळे हा कमकुवत
ताकदच कमी
कमकुवत असते त्याचं.
असं आहे.
झाली की ती पडणार.
हे आपण मुळीसाठी काय दिलं हो स्पेशल?
स्पेशल RNPH भरलंय, बेसल डोस भर.
बेसल डोस दिलाय. आणि ड्रिप ॲप्लिकेशनमध्ये काय दिलं?
सॉईल चार्जर चालूच आहे. सॉईल हां.
चालूच आहे. सॉईल चार्जरचा फायदा काय वाटतो आपल्याला?
मुळीला चालना भेटते आणि
हां
वर का
रान भुसभुशीत राहते.
हां. आणि ऊस पडतो का हो?
वाढ.
नाही पडत.
म्हणजे स्वतःच्या पायावर स्वतः राहायची, उभा राहायची ताकद निर्माण होते, आहे का नाही?
ताकद आहे त्यात. हां हां.
किती जरी वादळ झालं, किती जरी पाऊस झाले, तर ऊस कसा अगदी स्ट्रेट, आहे का नाही?
एकसारखं. हम्म.
तर तुम्ही सॉइलच्या टेक्नॉलॉजीकडे वळाला कसं, तुम्हाला माहिती कशी कळाली यार?
माहिती मी युट्यूबवर सर्च पाहत पाहत आवड लागत गेली.
बरं, युट्यूबवरचे व्हिडिओ बघितले तुम्ही?
व्हिडिओ बघितल्या भरपूर बघतोय आणि रोज एक व्हिडिओ बघतो मी, रोज एक दोन एक, दररोज एक व्हिडिओ बघतो मी.
किती बघितले असतील आतापर्यंत? दररोज एक? मग त्यातनं काय तुम्हाला शिकायला काय मिळतं त्यातनं?
शिकायला म्हणजे अनुभव भेटतोय प्रत्येकाचा, म्हणजे कोणी कोणी काय कसं कसं केलं काय त्यातून.
बर बर
SCT वैदिकचा यूज केला पाहिजे सगळ्यांनी.
बर
म्हणजे आता कसं रासायनिकमध्ये कमी उत्पादन काढण्यापेक्षा वैदिकचा उत्पादन म्हणजे पोषण देऊन जास्त उत्पादन काढू शकतोय आपण.
आरोग्याला
असं खर्च कमी येतोय,
बर. आणि खर्च पण कमी येतोय. खर्च कितीनं कमी आला सर?
निम्म्यावर आलाय खर्च,
निम्म्यानं खर्च कमी येतोय, उत्पादन डबल वाढतंय.
आम्ही शेणखत तर वापरलंच नाही,
डबल होतोय.
अजिबात वापरलं नाही.
अजिबात नाही वापरलं शेणखत.
वापरलंच नाही.
ऊस शेतकरी म्हणतात
आम्हाला गाई म्हैस काय नसल्यामुळं आमच्या आता शेणखत घ्यायचं म्हणजे नाही.
जनावर अजिबात नाहीत आपल्याकडे.
हा,
नाही नाही, जनावर नाहीत,
बर,
मग आता शेणखत वापरायचं एकरी 4-5 ट्रॉल्या वापरायच्या, म्हणजे आज 5, 5.5, 6 हजाराकडे जाते सगळं भरायचं खत आणायचा खर्च ते तर 6,000 रुपये जाते.
बरोबर आहे, अगदी बरोबर. हां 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 हां
मग त्याच्यापेक्षा हे आता आपल्याला हे वापरलं चालते ना,
कमी खर्चात येते
कमी खर्चात
कमी खर्चात
आणि उत्पादन पण चांगले येते.
जास्त आहेत.
उत्पादन चांगलं
आणि शेणखत आता शेणखत राहिले का सर?
नाही राहिलं आता
नाही.
ते काय झाले, भुसाखत झालेलं आहे सगळं.
शेणखत सगळं भुसा. मग त्यामुळे
पहिल्या वर्षी शेणखत टाकलेले पहिल्या वर्षी लागत नाही, ते दुसऱ्या वर्षी लागतं या
म्हणजे हे SCT वैदिक जे उत्पादन म्हणजे शेणखताची जागा भरून काढू शकते, हे का
हा करू शकते. हो
भरून काढता 100%.
नाही? तर ज्यांचं आता अवरेज एकदमच कमी आले बरं का, ज्यांचं
हा
हां हां हां
25-30 टनावर आले त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
बरोबर आहे. नाही हे वापरलं, वापरा त्याने, वापरलं पाहिजे त्यांनी.
हां
म्हणजे थोडं सुरुवातीला जरा 4 रुपये खर्च जाते, पण नाही तर जात असतात.
हां
आता शेणखत ही घ्यायचं म्हणजे ते खर्च होतीच की, पण ती ज्या
खर्च मोठा आहे.
फक्त विभागून जाते, ती विभागून जाते,
विभागून जाते. हा माणसाला काय वाटतंय, हा ना वाढतोय की परत काय लोकांना शेणखत घरचं असतं, ही घ्यायचं म्हणजे जरा थोडा वेळेस प्रॉब्लेम येणार होतो,
रासायनिकचा खर्च वाढत नाही.
खर्च होते खरं विभागून होते.
विभागून होतोय.
ह्यात कसं आहे, वन टाइम एकाच गोष्टीवर खर्च
एकाच गोष्टीवर खर्च
एकाच गोष्टीला
करायचा. म्हणजे ह्यात कसं आहे, सर्वांग सर्व पोषण एकाच
एकाच
हा एकाच ह्याच्यातून भेटतो.
SCT वैदिकच्या छता एका छताखाली सगळं
हा सगळं
सगळं सगळं
मिळते.
हा ते आता खत शेणखत हे प्रत्येकाला वेगळे वेगळे खर्च होतो, त्यामुळे ते धरून धरत नाही ते माणसं.
मिळतंय.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि मग परत रासायनिक खत औषध ही आलीच की त्यात परत मानसिकता.
आणि मानसिकता किती आहे साहेब, दीड वर्षानं पैसे येणार आहेत,
हा
हो,
तर शेतकरी तोट्यात जायचं कारण काय आहे, तर हेच आहे. आणि आपल्या भागात दुष्काळ परिस्थिती भरपूर आहे, म्हणजे कमी पाण्याची शेती
भरपूर आहे.
पाणी कमी पाण्याच महत्वाचं आहे,
जर आहे की नाही. पाण्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
कमी
पाणी नाहीच आहे असं, पाट पाण्याला पूर्ण पाणी पुरत नाही.
तुम्ही ह्याला एकदा तरी पाट पाणी दिलं का हो?
नाही दिलं,
नाही दिलं
नाही दिलं. आणि जमीन तर बघितली आता कशी मुरमाड आहे, मुरमाड जमिनीत कमी पाण्यात शेती असली जबरदस्त होत्या.
नाही दिलं. मुरमाड आहे.
तर प्रत्येकानं वैदिक शेती.
होय, केली पाहिजे.
आणि हे जे ऊस बघतोय सर, सहज हातानं सोडला तरी निघतोय सर, चोटी काढा बरं हातानं वरची, होय सहज निघते हातानं.
ठीक आहे,
होय, लोक केमिकलचा ऊस दाताना सुद्धा सोलता येत नाही.
सोलता येत नाही.
शिंदे साहेब बघा, शिंदे साहेब काय खाल्लंय?
दात पडते ते.
ह्युमन चार्जर खाल्ले का?
हा हो काय सहज अगदी हो का?
ठीक आहे.
सहज सहज.
सहज सहज अगदी चुरटी काढतात हातानं.
चल.
खायचीच राहिली आता
हा, तोंडाला पाणी सुटले का?
खायचीच राहिली ही काय पूर्ण सोललाच की.
चल.
हो काय
हो का? हो का?
हो का, कट्टशी आवाज येतो बघा.
कटतेच ना आवाज येतो.
पूर्ण घर आहे.
बरं आहे.
पूर्ण घर आहे, हे तुटणार नाही आता.
म्हणजे आता बारीक झाले ना ते आम्ही
किती घर आहे बघा, आहे का?
हा, पूर्ण याच्यात पण बघू शकता, असं कोणत्या प्रकारे दसे नाही, काही नाही, काय नाही, काय नाही.
हो काय? आत कुठं दशी आहे का हो?
नाही.
अजिबात नाही, सगळं घर आहे आत. ह्याला तुरा ये म्हणलं तर सुद्धा येणार
पूर्ण घर आहे.
नाही.
नाही,
नाही येणार.
नाही.
ते आता मी काय सांगू शकतो पहिल्यांदा.
अजून 2 महिने ठेवू शकते आरामसे, 2 महिने. फक्त पाण्याचं प्रमाण याच्यात कमी असल्यामुळं,
अजून 2 महिने जरी ठेवला तरी सुद्धा तुरा येणार नाही.
नाही.
नाही, पाण्याचं प्रमाण कमी नाही, आम्ही घालवायला चालली तयारी.
पाणी कमी असल्यामुळे ह्या लवकर घालवायचा याचा.
तर तुम्ही जे आता युट्यूबला व्हिडिओ बघितले की नाही एवढे, त्या प्लॉटमध्ये आणि ह्या म्हणजे तसे आपलं होऊ शकतं का हो?
हा. हा, होऊ शकते की.
जसं युट्यूबमध्ये बघितलं, व्हिडिओला जे बघितलं तसं आपलं
हा.
हा, ह्याच्या अगोदरचे प्लॉट
ऊस झालाय का?
हा.
दुसऱ्यांच्या वापरत करणार की आम्ही तसं तर आम्ही करणार की आता टाक
तसं झाले का नाही आपलं? आपल्या भागात आता बरेच शेतकरी काय म्हणतात माहिती आहे का, युट्यूबला जे व्हिडिओ आले ते सगळे फेक असतात, पैसे देऊन केलेले असतात म्हणतात.
बरोबर. हा.
हा प्रयोग त्यांनी प्रत्यक्ष म्हणजे त्यासाठीच केलेला आहे ना, म्हणजे
केलं ना.
म्हणजे रिझल्ट येतो की नाही
रिझल्ट येतोय की नाही
घेण्यासाठी एकच
बघायसाठी.
बघायसाठी. हा.
डोस वापर केलाय फक्त त्यांनी.
हा, एकच डोस केला आपण.
ह्या जर आत्ता जर आपण अजून 2 रोज दिले असते काय झालं असतं?
अजून मग काय
अजून उंची वाढली असती,
अजून
जाडी वाढली असती.
झाडे वाढली असती,
त्यांच्या
ह्यापेक्षा वेगळा रिझल्ट दिसला असता, बघायला मिळाला असता.
परत लाग
तरी आम्ही पाला पाचट काढली नाही.
25-30 कांड्यावर ऊस गेला असता.
किती
25-30 कांड्यावर ऊस गेला असता.
30 कांड्या ऊस गेला असता.
आहे का नाही? आरामशीर, सहज
आरामशीर
आराम सहज.
तरी
गेला असता.
सहज सहज, बडे आरामसे.
एका डोस मध्ये जर 17-18 कांडे.
सर, आणि त्यात आम्ही काय झालं, नवीन असल्यामुळे पाला काढायला आम्हाला लोक म्हणली काय की प्राणी येते ती ऊस खाते, ती कोल वगैरे प्राणी येते, कोल खाते ते.
हा बरं बरं, हां हां. आता तुम्ही सोलताना तुमची प्रतिक्रिया काय होती? आपण एवढा आता ऊस दाखवायसाठी सोलला त्यावेळेला तुमची प्रतिक्रिया काय होती?
हा, ते नाही, दिसाय चांगला दिसतोय, वारं खेळतंय, हवा खेळते, ऊन लागतंय, हे महत्वाचं आहे.
आहे का नाही?
हा, मग आता आम्ही पुढल्या वर्षी आता काय करणार, पालाही काढणारच आता.
बरोबर
तर आम्हाला नवीन असल्यामुळे जरा माणसं म्हणजे पाला काढायचा नसतो, काढायचा नाही, ऊसाला कोलं लागते, काय लागते, म्हणून आम्ही जरा काढणार नाही.
बरोबर.
जर पाला काढला असता तर अजून अजून वाढ हवा काय लाल लाल पाला
अजून हवा केली तर अजून ऊस आपला सुधारू शकतो. तर तुम्हाला मार्गदर्शन कोणाचं मिळालं?
विरल शिंदे सर यांचा.
सर नमस्ते, तुमचं नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्कार, माझं नाव विरल विलास शिंदे. माझं शॉप आपलं माहिती केंद्र माहुली येथे आहे.
हां, मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर आहे 9370514945.
Okay, thank you, best of luck sir. आता जर ऊसाचा अनुभव बघायला गेलो तर कमी पाण्यात जर शेती करायची असेल तर यासाठी वैदिक शिवाय पर्याय
नाही.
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 नाही. आणि सहज शिंदे साहेबांनी दाखवले ट्रायल, हातानं आपण चुईटी काढू शकतो.
हा.
चुईटी ज्या केमिकलची दाताना सुद्धा निघत
काढू शकतो.
नाही.
नाही.
काय काय दात काढताना दात चव पडलेले आहेत बरेच शेतकऱ्यांची, आहे का नाही? खरं खोटं आहे?
म्हातारी माणसं पण खाऊ शकते ते ऊस.
हा, म्हातारी माणसं
म्हातारी माणसं खाऊ शकतील ऊस. हा,
अहो, देशी ऊसापेक्षा ही
नरम येतो
नरम आला.
नरम आहे,
मऊ पण आहेत.
आहे का नाही?
हा.
एवढा ऊस नरम आला इथं,
नरम आलाय.
रसरशीत आहे.
म्हणजे यातनं आपण शिकण्यासारखं बरेच काय आहे का नाही? Okay, thank you, best of luck sir.
Okay.